कवी माधव पवार यांच्या गरुडभरारी काव्यसंग्रहाचे प्रकाशन कविवर्य राना पवार प्रतिष्ठान व शिवप्रज्ञा प्रकाशन सोलापूर यांच्या वतीने ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या गरुडभरारी या काव्यसंग्रहाचा प्रकाशन समारंभ बुधवार दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाचा लोकमान्य टिळक सभागृह MP theatre येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती कविवर्य राना पवार प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. गरुडभरारी या काव्यसंग्रहाचे प्रकाशन पिंपरी चिंचवड येथे संपन्न झालेल्या 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते होणार असून पद्मश्री नारायण सुर्वे कला व साहित्य अकादमी पुणेचे अध्यक्ष कृषीभूषण सुदाम बोरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. ज्येष्ठ साहित्यिक व समीक्षक डॉक्टर सुहास पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे. या काव्यसंग्रहास प्रख्यात कवी ह. मु. शिंदे यांनी पाठराखण केली आहे. शिवप्रज्ञा प्रकाशन सोलापूर यांनी हा काव्यसंग्रह प्रकाशित केला आहे. त्यांचा हे शुभशकुनांचे पक्षी हा काव्यसंग्रह यापूर्वी प्रकाशित झाला आहे. त्याला अनेक राज्यस्तरीय मानाचे पुरस्कार मिळाले आहेत. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून या प्रकाशन समारंभास आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला कवी माधव पवार, शिवप्रज्ञा प्रकाशनचे प्रकाशक व ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र भोसले, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी पद्माकर कुलकर्णी उपस्थित होते.